गंगाराम दादा जगदाळे यांची सुकन्या दिव्याताई गंगाराम जगदाळे, काय वाटते तुम्हाला यांच्याबद्दल?
दिव्याताई 101% निवडून येणार आहेत, कारण की दादांसारखं काम करणारा ह्या तालुक्यात दुसरा नेताच नाही आहे.
बर, दादांसारखं काम करणार या तालुक्यात दुसरं कोण नाही.
आणि त्यांच्या दादांच्या म्हणजे दादांचाच वारसा घेऊन दिव्याताई 101% सगळ्यांची कामं करणार. म्हणजे आमच्या तालुक्यात कोणीही असू द्या, त्यांनी यायचं दादांकडं, कधी काम होणार नाही असं होणारच नाही. काम हे 101% होणारच.
होणार.
कोण रिकाम्या हाताने माघारी जात नाही दादांपासून.
बर, मग आता काय वाटतंय? सगळ्यांनी सांगितलं की या गावामध्ये विकास कामं झाली पाहिजेत, काही लोकांनी म्हणले की विकास कामं झालेली आहेत. मग तरुण उमेदवार आहे, तरुण वर्गाला किंवा तरुण व्यक्तींना तरुण उमेदवारांकडनं काय अपेक्षा आहे?
तर तरुण उमेदवाराकडून अपेक्षा जी दादांनी केलं आहे तेच आम्हाला पण अपेक्षा आहे आणि त्या करणार आहेत, असं नाही करणार नाही, 101% होणारच.
काय वाटतंय तरुण उमेदवारांनी काय केलं पाहिजे तरुण वर्गासाठी आपल्या गावात?
नोकरीची संधी वगैरे, म्हणजे नोकरीला लावलं पाहिजे तरुण वर्गाला किंवा आणि म्हणजे इथून मागेही लावलंच आहे आणि इथून पुढे त्या लावणारच आहेत तरुण ह्यांना कामाला.
बरं, निवडून आल्यावर काम करतील असा ठाम विश्वास आहे का?
ते म्हणजे कसं आहे, ज्या टायमिंगला ते निवड म्हणजे त्यांच्याकडे कोणचं पद नाही आहे ना, त्या टायमिंगला पण त्यांनी सगळ्यांची कामं केलेली आहेत.
पद नसताना काम?
हा, पद नसताना पण सगळी कामं झालेली आहेत.
पद आल्यानंतर करतील का?
पद आल्यानंतर तर काय बोलायचंच नाही. डोळं झाकून काम होणार म्हणजे होणारच.
नुसतं विकास बघायचा.
नुसता विकास बघायचा. इथं तुम्ही चार येड्यावर कॅमेरा फिरवा, तुम्हाला विकासच दिसणार, पद नसताना सुद्धा.
त्यांचं चिन्ह काय माहिती आहे?
कमळ आहे.
काय वाटतंय, बाजी मारल का?
बाजी अख्ख्या देशात राज्यात मारलेली आहे, आमच्या इथं तर 101% मारणारच आहे.
बर.
बाकी उमेदवार आणि जे बाकी पक्ष आहेत, इथून मागं असं झालेलं आहे की ZPला जो उमेदवार निवडून आलाय ना, तो लोकांना माहितीच नाही आहे कोणी. येतच नाही 5 वर्षात आता, म्हणजे माहितीच नाही आहे कोण आहे. लोक विचारतात जे बाहेर फिरतात त्यांना की कोण आहे बाबा, मागला कोण आहे आम्हाला सांगा. आता आम्ही सांगून म्हणजे सगळ्यांना सांगितलेलं आहे, मागला कोण आहे त्याला विसरून जावा, आपला आहे तो नवीन आहे आणि आपला येणार आहे आणि तो रोज सगळ्यांच्या दारात येईन किंवा तुम्ही जावा, काम 101% होणार ना.